नमस्कार मंडळी, मी तुमच्या Kokanatlo Akash Varne. तर मंडळी, हल्ली ना खूप जण ते कायाक्स खवण्याक जातात, Vengurla खवणे. तर आम्ही पण म्हटलं जाऊन येऊया. ते फायबरच्या बोटी चालवतात बघा, आपण स्वतः चालवायचं असता, थंय सगळेजण जातात, रील्स वगैरे केल्याने खूप जणांनी काय काय. तर आम्ही पण म्हटलं जाऊन येऊया, सगळे आम्ही फॅमिली वगैरे फिरान जाऊन इलो. तर तुम्ही पण जावा आणि थंय दुर्वा कायाक्स म्हणून असा, तर त्यांच्याकडे पण जावा, कारण की आम्ही त्यांच्याकडे गेलेलो. मस्त माणूस, बोलण्याक पण भारी आहेत आणि सगळ्याक मस्त आहेत ते. आणि ते आमच्याबरोबर स्वतः इलेले, त्यामुळे तुम्ही पण जावा, मजा करा. तर मंडळी, तुम्ही बघा आता आम्ही कशी मजा केलं होती, काय काय म्हणजे खय कसा काय फिरलो बघा. चला तर मंडळी, आम्ही खवण्याक पोचलो. बघा किती गर्दी आहे ती. हय तुमका माणसा थोडी दिसतात, पण पुढे पण गेलेली असत माणसा. हे बघा आमची होडी, कायाक स्पेशल. नाही. तर चला, आम्ही चाललो. तो बघा शियान बारको बघता बघा. तो बघा. चल सोना, ढकल. या बघा, मस्त पैकी वळवता. बोला, मजा येता मजा. ए, लेफ्ट साइड मार, लेफ्ट साइड मार, लेफ्ट साइड मार. ए, लेफ्ट साइड मार. हा, लेफ्ट साइड मार. बाबा, माझ्या घातल्या काट्यात. I I. Right side मारत राहू. हा, लेफ्ट साइड मार आता. लेफ्ट साइड मार, लेफ्ट साइड. हा, ओके. हा, न्यूट्रल चल. मस्त. लेफ्ट मार, लेफ्ट मार, लेफ्ट मार जरा. Left, left. हा, आमची बोट मध्येच पलटी झालेली, पण मजा येता. हे बघा, हे पाण्यात दुकान हा बारीकसा, थंडा बिंडा मिळता. मजा येईल मजा. हात दिले गळ्यात. हा बघा, बारीकसा पाणी बिनी देतात त्या दुकान. थंडा पाणी, कळिंगणा, सरबत वगैरे. हा बघा. होय.
1.5 लाखाचे, 1.25 लाखाचे पडले. काल कधी एकाची 5 तोळ्याची चैन पडली.
मजा येता मजा. वा. जाव.
आम्ही दुर्वा कायाकिंगच्या बोटीत असो, Fiber boat. माझी बायको चालवता आणि मी मजा मारतोय.
त्या भारी.
आमच्या मोठी मधीच मोठं खडं केलेला, तो आम्ही डॉच केलो. माझ्याकडे ब्रेकिंग सिस्टीम आहे. हे बघा, ह्या साईडीक मारलंय तर ह्या साईडीक जातलो आम्ही, त्या साईडीक मारलं तर त्या साईडीक जातलो आम्ही. किती जण आहेत बघा, सगळी दमलेली आहेत. भूक भारी लागतली हा सोन्या. ए मारलं पाणी.
बरं आला. काय वाजलं ना मगाशी?
पुढे अडकते त्या होडी.
अडक तरी रे, परत परत परत.
कमी हा पाणी.
ए, पाणी कमी आहे, परत म्हटलं.
काय कशा
परत परत तो पायल परत.
वजन परत कमी.
आकाश वळव.
मी माझ्या ब्रेकिंग सिस्टीमने
अरे वळव ना.
थांबा आता मी नंतर करतोय. म्हणजे आम्ही ह्या बघा ह्या यांच्याकडे गेलेलो, दुर्वा कायाकिंग. हे बघा, हे त्यांचे मालक असत योगेश परब म्हणून.
योगेश परब.
यांनी मस्त आमका गाईड वगैरे वगैरे केल्यानी. हे बघा, हे इलेले आमच्यासोबत, माझ्या मावशीसोबत बसलेले. खरंच बरा वाटला, मजा येली. हात पाय दुखायला लागले, आता मजा येलेली या.
त्यांचं नाव घे.
योगेश परब सांगितलं हे का
नाही नाही, ते ते.
दत्ताराम.
तुम्ही दत्ताराम. हे बघा, हे आमच्यासोबत इलेले आणि हे असतात, हे पण जातात ते पण जातात. तुम्ही यांच्याकडे या, खरंच माफक दरात तुमका किती 200 रुपये ना, 200 रुपये प्रत्येकी.
200 रुपये.
येवा कधी पण, आपलाच असा.
कॉन्टॅक्ट करून
हे बघा, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेऊन ठेवा.
योगेश परब दत्ताराम.
चला, thank you. मंडळी आता काया करून झालेला म्हणजे बोटींचा, तर तुम्ही नक्की जावा दुर्वावाल्यांकडे, खरंच चांगले असत आणि मजेशीर माणसा, बोलाक वगैरे सगळ्याक. आता आम्ही समुद्रावर जरा फिरायला येतो. आमची सगळी होडी गेली आहेत मंडळी, बघून येऊया, जाऊया चला. वा, पाठचं दृश्य बघा. आणि पावसाचं आता वातावरण आहे सध्या, पाऊस कधी पडा शकता. तुम्ही दिवाळीनंतर गणपतीनंतर यावा, मजा येता, खराच मजा येता. एक्सरसाइज झाल्यासारखे वाटतं हात पाय. चला बघा दृश्य बघा समुद्रावरचं, सगळी मजा करतात. बघा आमचं श्रियान. श्रियान मजा आली? हम्म हम्म गेल्यान. येवा Konkan आपलाच असा.